मार्च क्रंचीरोलच्या सौजन्याने आयोजित मारुती सुझुकी अरिना पुणे कॉमिक कॉन 2025ने पुणेकरांना या वर्षातील सर्वोत्तम ब्लॉकबस्टर वीकेंडची पर्वणी दिली आहे. अविस्मरणीय आठवणींसह हा कार्यक्रम संपूर्ण शहराला पॉप कल्चरच्या भव्य उत्सवात न्हावून काढणारा ठरला. पुण्यासह विविध भागातून आलेल्या चाहत्यांना या 2 दिवसीय उत्सवाने नॉनस्टॉप मनोरंजनासह खास चाहत्यांशी संवाद साधण्याची आणि इंडस्ट्रीतील नामांकित ब्रँड्सच्या आकर्षक अनुभवांसाठी एकत्र आणले. 2 दिवसात 22,000हून अधिक लोकांनी या उत्सवाला भेट दिली आणि 1,500पेक्षा जास्त लोकांनी कोस्प्लेमध्ये सहभाग घेतला, ज्यामुळे हा एक नेत्रसुखद आणि उत्साही अनुभव ठरला. कॉमिक कॉन इंडिया संस्थापक जतीन वर्मा म्हणाले, "पुणे कॉमिक कॉनने आमच्या हृदयात विशेष स्थान मिळवले आहे. हा आमचा 50वा कॉमिक कॉन होता आणि इथला प्रतिसाद जबरदस्त होता. पुणेकरांच्या कॉमिक्स, कोस्प्ले आणि पॉप कल्चरसाठी असलेल्या प्रेमामुळे हा अनुभव अद्वितीय ठरला." प्रतिनिधी, Maharashtra 24 Taas, पुणे.